तर की आपला जो काउंटिंग चे जो पूर्व नियोजन आपल्याकडून झालेलं आहे त्याची आपण चर्चा केली हे दोन विषय इलेक्शन चे संबंध मध्ये तिसरी एक और विषय जो मी आपोजी दुरुस्ती असेल तो आतापासून आपण जागे व्हावा जागो नागरिक जागो माझी विनंती आहे की लोक लास्ट आणि जागे होतात आणि त्याच्यानंतर ते म्हणजे ठरवतात की ये हे तीन विषय मी एक्सप्लेन पण करतो काय काय याच्यामध्ये आहे अच चौथा विषय ज्याच्याबद्दल आपण आज चर्चा केवली आहे वेव्ह वॉर्निंग जो आपल्याला हवामान खात्याने पुढच्या एक आठवड्यासाठी दिलेला आहे आणि वेव्हचा प्रकार काय आहे पण जरासा आपल्याला सांगण्यासाठी इच्छुक आहे आणि त्याच्यामध्ये घेणारे काळजी आपण काय करतोय वगैरे वगैरे आणि पाचवा एकच एक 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 लाईनचा विषय आहे की आपल्याकडे बियाणा आणि खत पुरेशा संख्यामध्ये उपलब्ध आहे बट वो जो एक दोन तालुक्यामध्ये जो तक्रार जे आलेले आहे, ये। ये आहे। भी है, आज मी स्वतः सकाळी वाजेपासून त्याची चौकशी करत होतो पण मी एक्सप्लेनेशन देतो की तक्रार कशासाठी येत आहे आणि प्रशासनाची काय आव्हान आहे यावेळी पाच विषयवर आहे याला सोडून छटा आपल्याला जो काय विचारायचा आहे आपण विचारू शकतो जगभराच्या कुठल्याही विषयाबद्दल आपण आपली चर्चा करायला तयार हो पहिला विषय जो आहे आदरणीय कोण तुली कसा दुसर आहे तुम्ही बसले तर मला कॉन्फिडन्स येतो इज द बस, तो <laughs> बस ना तो पहिला विषय आहे की आपले शिक्षक मतदार संघाची कार्यक्रम जाहीर करण्यात आलेली आहे त्याचे प्रेस नोट भारत निवडणूक आयोगाने पाठवण्यात आले नव्हते आचार संहिता जो चालू होती आचार संहिता परिपूर्ण रीतीने एफ पुढे पण चालू राहणार आहे आणि आचार संहिता चालू असताना कुठल्याही प्रकारची म्हणजे कमतरता याच्यामध्ये होणार नाही फ्लाईंग स्क्वॉड्स वगैरेची नियुक्ती एक जूनपासून परत होणार आहे जो जो म्हणजे आपल्या अपेक्षित आहे तीन पूर्ण जिल्ह्यासाठी आणि आदर्श आचारसंहिता व्हावा याच्यासाठी सर्व राजकीय पक्षाला सर्व स्वतंत्र कॅन्डिडेट्सला आपण आवाहन करतो याबद्दलची सगळी माहिती सगळे पक्षाला देण्यात आलेलं आहे आणि सव्वीस तारीखला याच्या मतदान प्रक्रिया होणार आहे या मतदान प्रक्रियासाठी आपल्याकडे चाळीस ठिकाणी बरोबर वीस ठिकाणी सॉरी वीस <desperate> ठिकाणी आपलं पहिला सिरियल नंबर बावीस आणि शेवटच्या एक्केचाळीस एक वीस ठिकाणी मतदान केंद्र आपल्याकडे आहे या सगळ्या मतदान केंद्रामध्ये पीठासीन अधिकारी तहसीलदार यांना तहसीलदार स्तरावरचे अधिकारी येणार आहेत आणि सहाय्यक मतदान निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून माझी नियुक्ती म्हणजे भारत निवडणूक आयोगाने केलेला आहे याच्यामध्ये जो आपला जो शिक्षक नाशिक डिव्हिजन टीचर्स कॉन्स्टिट्युएन्सी आहे त्याच्यामध्ये आहे नोटिफिकेशन लास्ट डेट नॉमिनेशनच्या सात जून आहे नॉमिनेशन इकडे होणार नाही नॉमिनेशन नाशिकला विभागीय आयुक्त ना। कार्यालय होणार आहे असं नाही की आपल्याकडे नॉमिनेशन क्लॅरिटी देतो दहा तारीखला आपले कॅन्डिडेटी यादी जाहीर होणार आहे असं दहा तारीखला स्क्रुटनी होणार आहे बारा तारीखला कॅन्डिडेटची यादी जाहीर होणार आहे दोन आठवडा प्रचार कालावधी येणार आहे सव्वीस जूनला बुधवारचे दिवस मतदान होणार आहे मतदानाचा वेळ जो आहे हे आपले रेग्युलर निवडणूक पेक्षा वेगळा आहे मतदान सकाळी आठ वाजता सुरू होणार आहे रेग्युलर निवडणूक मध्ये सात वाजता सुरू होतो रेग्युलर निवडणूक मध्ये सहा वाजता संपतो याच्यामध्ये चार वाजता संपणार ठीक आहे आठ वाजता चार वाजता याची काउंटिंग जो आहे एक जुलै दोन हजार चोवीस ला सोमवारच्या दिवशी सुरू होणार आहे याच्यामध्ये जा जरा वेळ लागतो तो बई म्हणतो की सुरू होणार आहे एक जुलै दोन हजार आणि पाच जुलैपर्यंतची आपल्याकडे मुदत आहे या काउंटिंग संपून निकाल जाहीर करायचा याची प्रक्रिया है, आचार आचार पुड़े है। तो ही आहे आचारसंहिता महत्वपूर्ण विषय की आचारसंहिता जर असं पुढे गेलेली आहे बट याच्यामध्ये अगर काही शिथिलता भारत निवडणूक आयोगाने भविष्यात दिली तर त्याच्याबद्दल आपल्याला सांगू परंतु आतापर्यंत कुठलीही शिथिलता आलेली नाही आहे आपला दोन तीन गोष्टीसाठी आपण पण आता विनंती केलेली आहे एक आहे तलाठीची रिक्रुटमेंट ऑर्डर काढणे बिकॉज आपली बा, म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी आपली पूर्ण आहे यादी पण रेडी आहे बदली प्रक्रिया जो करायची आहे वो आपली जो मे अखेर वाली हे दोन तीन गोष्टी आपल्याकडे पण आहे परंतु याच्यामध्ये कुठली शिथिलता नाही आणि आता जो जिल्हा परिषद मी जो डीपीसी वगैरे मध्ये जो त्याला सगळे विभागाला जो सूचना आहे ते चालू कामला पूर्ण करून घ्या नवीन कामची ना यादी तयार करायची आहे ना कुठले एस्टिमेट करायचा ना टेंडर प्रक्रिया ना करायच्या द्यायचं चालू काम पूर्ण करायला काही हरकत नाही आणि त्याबद्दल सगळे विभाग त्याच्यावर लक्ष देतात की चालू काम वेळेवर पूर्ण या गोष्टी ये सर्वांनी मुद्दा क्रमांक एक दुसरे एक मुद्दा आहे आपली काउंटिंगच्या संदर्भात काउंटिंगच्या संदर्भात आपल्याला जळगाव शून्य तीन बद्दल सांगतो रावीर बद्दल आदरणीय अंकुश कुणाटी जी आहे का अगदी पण बाहेर गेले होते जळगाव शून्य तीन मध्ये किमान काउंटिंगच्या राऊंड अठरा आहे एरेंडोल आणि कमाल जळगाव शहरात आहे ते पंचवीस राऊंड एक राउंड मध्ये साधारणतः पंधरा से सा वीस मिनिट ची वेळ ठीक आहे या काउंटिंग प्रक्रियामध्ये आपण प्रत्येकी चौदा टेबल्स आपण लावले आणि प्रत्येक टेबल प्रत्येक कॅन्डिडेटला आपले आपले लाव लावता येतो तो टोटल टेबलची संख्या आहे चौदा इंटू सहा प्रत्येक विधानसभा मतदारसंख्या चौदा इंटू सहा प्लस चौदा इंटू सहा थोडक्यात चौदा इंटू बारा त्याच्या त्याच्या अर्थ आहे की आ, आ, इसका म्हणजे एक सो छपन एक सो अडुसष्ट टेबल आहे म्हणजे दोन दोघे लह एक कडे चौदा कॅन्डिडेट्स आहे एककडे चोवीस कॅन्डिडेट्स आहे प्रत्येक टेबलवर एक एक एजंट नेमका येतो तो एवढे एजंट्स आहे प्रत्येक टेबल वर आपले आपले काउंटिंगचे दोन जण राहतात सुपरवायझर असिस्टंट मायक्रो तीन जण राहतो मायक्रो ऑब्झर्व्हर बँक चालतो सुपरवायझर असिस्टंट आपले अधिकारी असा करके टेबल तो एकशे अडुसष्ट इंटू तीन एवढे अधिकारी काउंटिंग करणारे ईवीएम बीव्ही पायचे म्हणजे कंट्रोल युनिटचे काउंटिंग एक आपलं मेजर काम आपल्याकडे काउंटिंग मध्ये राहणार आणि प्रत्येक काउंटिंग मध्ये तुम्ही पाहिलं असेल त्याच्यामध्ये जाली ऑलमोस्ट दहा फुटाची जाली आपण लावलेलो दोन विधानसभा मतदारसंघच्या मध्यमध्ये एक स्टीलच्या आपण बॅरिकेडिंग लावलेलं ऊन जास्त राहणार आहे म्हणून आपण त्या ठिकाणी कूलर्स आणि एसी विशेष नियोजन करतो ठीक आहे कूलर्स आणि एसी विशेष नियोजन करतो एवढी मोठी संख्येमध्ये लोक आहेत तुम्हाला माहिती मिळावा याच्यासाठी रिअल टाइम बेसिसवर आपण इलेक्ट्रॉनिक बोर्ड वगैरे yeah. नियोजन करतो मीडियाची वेगळी सेल आपण तयार करतो आणि बाहेर पब्लिकला पण कंटिन्युअस माहिती मिळावा याच्यासाठी पण आपण लाऊडस्पीकर अनाऊन्समेंट सिस्टम करतो एसी वाईज काउंटिंग राहणार आणि त्यांची जो टोटलिंग आहे ते वर भरणार एक एनकोर नावाचं सॉफ्टवेअर आहे त्याच्यावर ते माहिती भरणार एक एक्सेल शीट आहे त्याच्यावर आपल्याला लीड पण करणार आणि या दोन माहितीच्या फायनलायझेशन आरो लेवलवर भरणार तीन विधानसभा मतदार संघ मागे एक भारत निवडणूक आयोगाने ऑब्झर्व्हर नेम दिला तो आपले जो दोन ऑबझर्व्हर ओरिजिनली आले होते अशोक कुमार अशोक कुमार मीना दावे शून्य चार साठी ते राहणार आहे त्यांच्याबरोबर एक और ऑब्झर्व्हर त्यांचं नाव आहे एक सेट नाव सांगतो आणि राहुल गुप्ता साहेब जो जळगाव साठी आले होते त्यांच्याबरोबर एक और ऑब्झर्व्हर असे तीन तीन विधानसभा मतदारसंघच्या मागे एक ऑब्झर्व्हर राहणार मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये मागच्या एकोणीसच्या निवडणूकच्या तुलनेमध्ये एकच बदल या पूर्ण काउंटिंग प्रक्रियेमध्ये आहे की आधी जो ऑब्झर्व्हर आर ओ बरोबर बसत होतो आता ऑब्झर्व्हर तीन एआरओ मागे एक करून ते बसतात जो काही तीन एआर दिसायला ठीक आहे आर ओ चा रोल फिर झाला आपलं ईव्हीएम व्हीव्ही ची काउंटिंग याला सोडून दोन प्रकारची आणखी काउंटिंग आहे टोटल तीन प्रकारची काउंटिंग एक आहे की पोस्टल बॅलेटची ची काउंटिंग और दूसरा ईटीपीपीएस पोस्टल बैलेट जो ले मिला ले है पोस्टल बैलेट एक होम वोटिंग जो ज्येष्ठ नागरिक दिव्यांग दुसरा जो आपको जो अधिकारी जो वोटर फेसिलिटेशन हेल्प डेस्क होता अंतर्गत जो पोस्टल बैलेट ठीक है पोस्टल बैलेट आकड़े भी नंतर दुसरी जो आहे आपल्याला जो ईटीपीपीएस जो आपले सैन्य दल या अर्ध सैन्य दलमध्ये काम करणारे जो अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी जो ईटीपीपीएस आहे याच्यामध्ये आपल्याला आपल्या जिल्ह्यात तक्रार नाही परंतु काय जिल्ह्यामध्ये तक्रार झाली की हे सुटले ते सुटले मी या परवतो मला नाही मिळालं उसका कारण हे झालं उसका दोन कारण आहे एक त्यांनी स्वतःहून रेजिस्टर केलं नाही की मी सैन्य दलमध्ये आहे दुसरं त्यांचे कमांडेंट करून विनंती आली यात दोन कारण असू शकतो सुदैवानी आपल्या जिल्ह्यामध्ये असा एक तक्रार नाही क्योंकि आपले मेजर जो मतदार आहेत ते पाचोरामध्ये सर्वात जास्त निघाले पाचोरा विधानसभा मतदारसंघ मध्ये सर्वात जास्त ईटीपीपीएस इलेक्ट्रॉनिकली ट्रान्सपोर्टेड पोस्टर झाले ईटीपीपीएसच्या काउंटिंग मध्ये एक फरक आहे मी फक्त सांगतो ईटीपीपीएस e मध्ये पहिले स्कॅनिंग करावं लागतं तर स्कॅनिंगसाठी आपण चार डेस्क किती चे लोक घेतले चार डेस्क लावले जळगाव साठी सहा आणि राहाव्यासाठी हा तर जळगाव साठी सहा आणि राहावेसाठी चार असे दहा डेस्क आपण चे लोक घेतले जे स्कॅनिंग करणार ठीक आहे त्याच्यानंतर काउंटिंग साठी आपण जळगावसाठी किती डेस्क आणि तो काउंटिंग साठी ईटीपी बेस काउंटिंग साठी परत सहा आणि चार काउंटिंग आणि सहा आणि चार असं असे आपले डेस्क आहे

अच्छा सिटी जो दोन ऑब्झर्वर्स आहेत श्री राहुल गुप्ता डॉक्टर राहुल गुप्ता आणि श्री अरुण कुमार झा जी एच ए राहुल गुप्ता साहेबांना दिलेला आहे जळगाव सिटी जळगाव ग्रामीण मी ज्याला हळूहळू बोलतो जळगाव सिटी जळगाव ग्रामीण अमरकर त्यांचा मोबाईल नंबर सेम राहणार जो आधी होता जो आपण ऑलरेडी प्रसिद्धी केली जळगाव सिटी अंमलर आणि जळगाव सिटी ग्रामीण आणि अमरगर अरुण कुमार झाणार एरंडोल चालीसगाव पाचव अमळनेर मध्ये राहणार आहे अशोक कुमार मीना सगळे बोर्ड चुकले काउंटिंग ऑब्झर्वर एक साईड अशोक कुमार मीना ते राहणार चोपडा रावेर भुसावर अशोक कुमार वीना चोपड़ा रावे भूसा और श्री महेंद्र पाल जामनेर मुक्ता नगर मलका महेंद्र पाल मुक्ता नगर मलका अरुण कुमार झा बेटा है दिल्ली वरुण आई थिंक दिल्ली वरुण नगर महेंद्रपाल परत हरियाणा चलो तो आशा करके चार ऑब्जर्वर आने आपने काउंटिंग प्रक्रिया ऑब्जर्व कर ठीक और काउंटिंग से बाकी सागर तैयारी सीसीटीवी लाओ ने काउंटिंग सेंटर्स में स्क्रीन लाओ ने त्याच्या मंडप करणे पाणी फीत पी, पिण्याच्या पाणीची सोय अतिरिक्त ची सोय त्याच्यामध्ये बाहेर जो गर्दी जमा होतो त्या पूर्ण ठिकाणी त्याची सोय त्याच्यासाठी एडीएम आदरणीय श्री आपण क्या सोपन नाम आहे आरडीसी साहेब सोपन कसारसाहेब पुढं नाम तुझं सोपन कसारसाहेब राहणार आहे आ, सोपन साहेब इन्चार्ज राहणार आहे कार्यकारी दंडाधिकारी म्हणून काउंटिंग सेंटरच्या अंतर्गतचा जो चे बंदोबस्त सी आर पी एफ बघणार आहे त्याचे जस्ट बाहेर म्हणजे एंट्री गेट पॉईंटवाले जो बंदोबस्त एस आर पी एफ बघणार आहे आणि पोलीस कडून एस पी साहेब त्या गेट परचे जबाबदार ती सर तीन लेअर आहे आणि अडिशनल एस पी बारच्या पूर्ण परिसर येणार एस पी साहेब आणि

पुढच्या तिसरा विषय अपील इलेक्शनच्या संबंधित अपील याच्यामध्ये आपल्याला यावर्षी निवडणूक प्रक्रियामध्ये सुदैवाणी तक्रारची संख्या कमी होती परंतु ऑब्व्हियसली शून्य नाही होत कोणी लोकांच्या म्हणणं होतं की माझ्या जुना कार्ड होता ते सुटलं माझे ये झालं तर माझ्याकडे प्राप्त तक्रारनुसार एकोणीस तक्रार, तक्रार होती तो यामध्ये माझी एक सर्वांना विनंती आहे की यदी आपलं नाव कुठल्याही कारण मुळे सुटलं असेल डिलीट झालं असेल आपण ऑनलाईन जाऊन फॉर्म नंबर सिक्स भरून आपली दुरुस्ती आपण करू शकतो फॉर्म नंबर सिक्स सेव्हनवर फॉर्म नंबर सिक्स असतो नवीन नाम ऍड करणे नंबर सात असतो डिलीट करणे आणि नंबर आठ असतो दुरुस्ती करणे त्याच्यामध्ये फोटोग्राफ पासून तुमचे पर्यंत सगळ्या गोष्टी आपण दुरुस्त करू शकतो रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ऍक्ट एकोणीसशे पन्नास प्रमाणे आणि त्याच्या संबंधित रुल्स प्रमाणे याची जबाबदारी ऍक्च्युली नागरिकांची माझी सर्वांना विनंती की आपण स्वतः करू शकतो हेल्पलाईन वोटर हेल्पलाईन ऍपच्या आप माध्यमातून आपण स्वतः करू घरी आणि बीएलओ ची आपल्याला गरज पण नाही आपण स्वतःहून याच्यामध्ये जो काही दुरुस्ती आहे आपण करू शकतो एक गोष्ट जो सर्वात मोठी अडचण जो लोकांच्या मनात आहे जो मी क्लिअर करतो आजच्या डेटमध्ये जसे आपले फेसबुक वगैरे मध्ये सॉफ्टवेअर असतो की तुमच्या नाव तुमची फोटोग्राफ दोन ठिकाणी दिसली एक आपोआप डिलीट काही लोकांच्या मनात असं इच्छा असतो की मी गावात पण राहणार पाहिजे आणि शहरात पण या पुढे असं चलणार नाही माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की तुम्ही एक ठिकाणी तुम्ही आपण ठेवू द्या अत्यंत महत्वपूर्ण त्याच्याशिवाय तुम्हाला प्रॉब्लेम होणार तो तुम्ही ठरवा की तुम्हाला गावात मतदान म्हणून राहण्याची इच्छा आहे की शहरात राहण्याची इच्छा दोन ठिकाणी सॉफ्टवेअर एकच असल्यामुळे एकच सर्व्हरवर असल्यामुळे एकच डेटाबेस असल्यामुळे ते इमिडिएटली ओळखतात आणि आपल्याला विचारतात आणि कधी कधी डिलीट होऊन या एक मेजर अडचण आपल्याला म्हणजे आतापासून आपले निर्णय घेणं अपेक्षा हे माझी सर्वांना विनंती आहे वेळ आहे अजून म्हणजे पाच ऑगस्टला म्हणजे पुढच्या ची यादी म्हणजे कदाचित लोकसभे लोकसभेनंतर आपलं सुरू होत आहे प्रक्रिया परत परंतु पाच ऑगस्ट पर्यंत प्लीज करून घ्यावा आणि आजपासून जागे झाले तो खूपच बरे बर आहे मुद्दा क्रमांक चार आपला होता पुष्पघाताच्या संचारबंदी जो आहे की कोण लॉकडाऊन आपण जाहीर केलं नाही कुठल्या प्रकारचे गैरसमज करू नये बेसिकली या गोष्टी आहे की जो आपले कामगार वर्ग आहे जो आपले कष्टकरी लोक हो आहेत त्याला एक आधार मिळावा की त्याला कुठलेही प्रकारचे कुठल्याही प्रकारचे हॅरॅसमेंट त्यांच्या होऊ नये उन्हाची परिस्थितीमध्ये आरोग्याला धोकादायक करून कोयबी व्यक्ती कोणाला काम करण्यासाठी या कुठलेही बाहेर मांडण्यासाठी ते त्याला प्रेशराईज करू शकत नाही आणि त्याला एक आधार मिळावा त्याला एक अधिकार मिळावा याच्यासाठी असा एक आदेश काढण्यात आला पुढच्या एक आठवडा जो हवामान खात्याने जो आपल्याला आतापर्यंतचे जो वॉर्निंग दिलेलं आहे की पुढच्या एक आठवड्यामध्ये ऊन राहणार आहे उष्पघात राहणार आहे त्या परिस्थितीमध्ये काळजी घेण्याची अत्यंत जास्त गरज आहे मी आपल्याला सांगतो की आपल्याकडे जो ऊन आहे असं नाही की ते टेम्परेचर वाढलं आणि इमिजिएट घटलं टेम्परेचर पंचेचाळीस या छेचाळीस या एक लेव्हलच्या टेम्परेचर ऑलमोस्ट तीन से चार तास दर दिवस आपण बघतो एक वेळा ते पंचेचाळीस छेचाळीस टच केला त्या टेम्परेचर म्हणजे ना वाढता ना घटता त्या टेम्परेचर ऑलमोस्ट साडेबारापासून साडेतीन साडेचार पाच पर्यंत असा असतो या चार पाच तासामध्ये विशेष काळजी घेण्याची सर्वांना गरज आहे ज्येष्ठ असेल तरुण असेल यस कुठल्याही व्यक्तींनी आपल्या आरोग्याला धोकादायक कृपा करून करू नका आज के डेट डेटमध्ये माझी सर्वांना विनंती आहे की आपल्याकडे ड्राय हिट असतो परंतु ह्युमिडिटी म्हणजे सुदैवाने वाढलेला आहे तो ड्राय हिटची परिस्थितीमध्ये सर्वांनी कूलर म्हणजे पेक्षा कूलर वापरणं जास्त हो योग्य असतो डेझर्ट फुलर किंवा ते आपल्या ह्युमिडिटी त्या ठिकाणी वाढवून हो येतो तर एक माझी सर्वांना कृपा करून म्हणजे विनंती राहील हे सर्वांनी हे अति आवश्यक सेवेत आहे आणि त्याला बाहेर पडण्याशिवाय पर्याय नाही तो त्या संबंधित अतिआवश्यक सेवेचा विभाग या खाजगी कंपनी या कोई भी व्यक्तीने अगर खाजगी म्हणजे लोकांना कामावर लावलेला असेल तर त्यांच्यासाठी पंखा शेड पिण्याच्या पाण्याची सोय इत्यादीची आपण नियोजन करू आपण सर्वांनी माणुसकी दाखवू आणि यदी कोई भी व्यक्ती माणूस की दाखवत नसेल तर या आदेशाचे पालन करण्याच्या सूचना आपण पोलीस विभागाला दिलेल्या आपण कामगार विभागाला दिलेल्या आरोग्य विभागाला दिलेला आहे महसूल विभागाला दिलेला आहे नगरपालिकाला आहे ग्रामपंचायतला दिला म्हणजे थोडक्यात जो काही जनसंपर्कात येणाऱ्या महिला बालकल्यांना दिल्या थोडक्यात जो काय जनसंपर्क येणारे विभाग आहे त्या सर्व विभागांना दिलेला आहे ठीक आहे बाजी दुसरी सर्वांना पशुपालांना माझी विनंती आहे की आपण माणूस की आज सकाळी त्रेसष्ट शेडी मुक्तायनगर तालुक्यामध्ये मृत्यू झाले त्या ठिकाणी वेळेला आपली टीम पोहोचली आणि पंचनामा केला पिण्याची पाणी अठरा तास पासून देण्यात आले म्हणजे एटली प्राथमिक माहिती माझी सर्वांना विनंती आहे की आपण गेला आज मी एक युनिटला गेलो होतो दुग्ध व्यवसायाच्या त्या ठिकाणी फॉगिंग फौगिं, मशीन नाही लागलेला मोठी युनिट म्हणजे मशी आहे त्याला बांधून ठेवूया फॉगिंग मशीन यासारखी गोष्टी आपले सगळे शेतकरीला माहिती आणि काय डाऊट असेल तो आपण पशुसंवर्धन विभागाच्या एलडीओला विचारून घ्या मी सांगितले पण लेखी आपण सूचना द्या पिण्याची पाणीची सोय आपण ज्या ज्या वेळ एक सो एक ठिकाणी टँकर चालवत सत्याऐंशी गावमध्ये टँकर चालू प्रत्येक ठिकाणी आपण जानवरांसाठी एक वीस टक्के प्रमाणे पाणी पाठवतो गरजेनुसार जो काही आपले बिकॉज काही जानवर सुटले असेल तो माझी सर्वांना विनंती आहे की त्या पाणी त्या जनावरांसाठी जाणं पाहिजे ग्रामपंचायतने जबाबदारी घ्या त्याचे शेळी असेल कोंबडी असेल दूध म्हणजे मच्छी असेल गाय असेल जो काय असेल असे। तर हे आपल्याला प्रत्येकाने याची काळजी कुत्रे असेल मांजर असेल सगळ्यांनी हे करणं गरजेचं दुसरी गोष्टी पाणीपासून कोणाला वंचित राहून राहू नये ठीक आहे या गोष्टीबद्दल प्रत्येकाने कृपा करून लक्ष द्या एक अत्यंत महत्वपूर्ण गोष्ट दुसरा नेटचा वापर करा गोठ्याचा वापर करा दूध उत्पन्न मध्ये कमतरता येईल अगर तुम्ही नाही केलं शेतकऱ्यांच्या नुकसान पण होणार तो माझी सर्वांना विनंती आहे की शेड नेटचा वापर करा फ्रॉगिंग मशीनचा वापर करा म्हणजे दोन ते तीन वेळा म्हणजे दिवसाला पाणी टाका आणि आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणजे गिरण्याचं पण आपण आवर्तन सोडलेलं आहे कुठेही परसे टंचाईची परिस्थिती असा जाणवत नाही वरंगावला पण जो तक्रार घेत होते की टंचाईची परिस्थिती ते नवीन पाईपलाईनच्या विषयावर होता ते पण मी भेट देऊन आलो आणि ते प्रश्न माझी सर्वांना विनंती आहे की प्रत्येकाने प्रत्येक व्यक्ती ज्येष्ठ नागरिक दिव्यांग बांधव लहान मुलं हे सगळेच बरोबर सगळे पशुपालक ज्या ज्या लोक आहेत त्या पशूंसाठी सगळ्या लोकांनी लक्षात हे माझी सर्वांना विनंती दुसरी गोष्ट स्वतःला हायड्रेटेड ठेवावा ओआरएसची ची कुठल्याही प्रकारची कमतरता कुठे नाही खासगी दवाखान्यात आहे खासगी हॉस्पि म्हणजे याच्यामध्ये आहे फार्मसी शॉपमध्ये आहे केमिस्ट दुकान मध्ये आहे ओ आर एस उपलब्ध आहे अगदी दोन दोन रुपयाचे पिशवे पण आहे आणि काही म्हणजे फ्लेवर्ड ओ एस पण आहे जो जरा हाय रेट पण उपलब्ध आहे या सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत माझी सगळ्यांना विनंती आहे की रिहायड्रेशन घ्यावा आणि विशेषतः पत्रकारांना माझी विनंती आहे की ज्या लोक म्हणजे फील्ड रिपोर्टिंग करतात त्या लोकांनी विशेषतः मला माहिती आहे की तुमची ऍक्च्युअल काम बारा से चार मध्ये त्याच्यानंतर ऑफिसर बसतात ओ आर ची पिशवी आपण आपल्याकडे ठेवा आणि ओ आर एस प्लीज घेत राहा डिहायड्रेट होऊ देऊ नका जरासा पण धोका ताप झाला तुम्ही धोकादायक परिस्थितीत आहे याची खात्री करा ही फारच महत्वपूर्ण आणि स्वतःला कूल एन्व्हायरमेंट मध्ये ठेवा ठीक आहे एक गोष्टी सगळ्या लोकांनी ठेवावा ही कूल एन्व्हायरमेंट मध्ये तो एक अत्यंत महत्वपूर्ण गोष्ट आहे तो प्रत्येकाने विचार करावा आणि स्वतःसाठी आपल्या लहान मुलांसाठी लहान मुलांच्या आपल्याला दिसतोय माझी सर्व आईला विनंती आहे की आपले शून्य से सहा या आठ महिन्यापर्यंत जेवढे मुलं असेल त्या सर्वांना दोन से तीन तासाचे अंतरावर त्यांचे गरजेनुसार प्लीज ब्रेस्ट फिडिंग ब्रेस्ट फिडिंग करणं अत्यंत गरजेचं आहे याच्याबद्दल गाईडलाईन्स आरोग्य खात्याने दिलेला आशा वर्करला सूचना देण्यात आलेल्या आणि सगळे लोकांनी प्लीज ब्रेस्ट फीडिंग म्हणजे रेग्युलर रिपीटेड इंटरव्हल उसक्या प्रत्येकांचे इंटरव्हल संबंधित डॉक्टरांनी ठरवून दिले तर त्या इंटरव्हल प्रमाणे आपण प्लीज करा याच्यामध्ये दुर्लक्ष करू नका कुठलेही मुलांना त्रास होता कामा नये मुलं अगर रडत असेल प्लीज इमिडिएटली आपले डॉक्टरांना संपर्क करा मुलांच्या अंगावर कुठल्याही प्रकारचे रोग काढण्याचा प्रयत्न करू नका मुलांना कुठेही बाहेर शून्य से दहा वर्षाच्या मुलांना यासारखे हिट खूपच डेंजरस आहे तो त्यांना शून्य से दहा सारखं मुलं अजिबात म्हणजे अगदी दहा ते सहा बाहेर कुठलेही सामाजिक कार्यक्रम कुठलेही शैक्षणिक कार्यक्रमला टाळा काही अडचण नाही परंतु बाहेर पाठव माझी सर्वांना एवढा मुलाच्या संदर्भात मला बोलायचं काय विषय होता बियाणे बियाणे हा खत आणि बियाणामध्ये कुठल्याही प्रकारची कमतरता नाही एक दोन ब्रँड बद्दल जास्त मागणी आहे काही ने पैसे आधी भरलं होतं त्या संबंधित ब्रँडाला आणि ते त्यांना अप्राप्त आहे म्हणून काही ठिकाणी तक्रार येत आहे की या संबंधित ब्रँड मला पाहिजे होता हा संबंधित ब्रँड मला मिळत नाही ते बियाण्याच्या संदर्भात तो या संदर्भमध्ये संबंधित खाजगी कंपनी बरोबर आज बैठक पण झालेली आहे त्याला सूचना पण देण्यात आलेली आहे परंतु अदरवाईज आपल्याला खद आणि बियाणाची आता विक्री पण जास्त प्रमाणात सुरू झालेली नाहीये कमतरता राहणारनी आणि कंपनीने पण आश्वासन दिलेलं आहे की आजच्या डेटमध्ये उपलब्ध आहे पुरेशा मात्रामध्ये उपलब्ध नसेल परंतु उपलब्ध आहे काही ठिकाणी काय झालंय की लेट्स से यांच्या दुकानात आहे माझ्या दुकानात संपलेला आहे तो एकमेकांमध्ये स्टॉक रिएडजस्टमेंटची पण सूचना देण्यात आलेली म्हणजे एक आणि मी एक गोष्टीची आनंद आहे की पंधरा ठिकाणी आपल्याकडे आहे आणि त्याची तो तुटवडा फक्त म्हणजे दहा से पंधरा दुकानात आहे तो वो ब्रँडची पण आपण म्हटलंय की तुम्ही इंटरचेंज करून द्या शेतकरींनी माझी सगळ्या शेतकरीला विनंती आहे की कुठल्याही प्रकारचे अफवाचे बली पडू नका अफवाच्या काही कारण नाही आपल्याकडे सगळे गोष्टी परिपूर्ण संख्यामध्ये उपलब्ध आहेत आणि अफवा आज डेट डेटमध्ये अफवा पण जास्त काही आहे एका दुका गावामध्ये एका दुका ठिकाणी आपल्या अफवा म्हणजे दिसून आलेला आहे टोल फ्री नंबर मी सांग एक सांगतो एक म्हणजे माझ्या मोबाईलला आहे एक टोल फ्री नंबर पण केलेला आहे चोवीस तास आज मी जिल्हा परिषदला जाऊन आलो चोवीस तास साठी आपण ड्युटी लावलेलं ला आहे म्हणजे चोवीस म्हणजे ऍक्च्युली चोवीस तास रात्री बारा वाजता पण कोणाला शंका आला की मला खत बियाणं मिळालं नाही त्याच्यासाठी पण आपण एक हेल्पलाईन नंबर टोल फ्री नंबर केलेला आहे तक्रार आपण नोंदवतो येतो आणि चोवीस तासाच्या मध्ये आपण चौकशी करून त्याच्यामध्ये कारवाई करणार आहे बोगस बियाणावर आपण पथक नेमलेलं आहे आतापर्यंत एक बी बोगस बियाणाची तक्रार आपल्याला प्राप्त नाही परंतु ऑब्व्हियसली पेरणी झालेली नाही परंतु सॅम्पल कलेक्शन करून जो आपले केवी के वगैरे आहे त्या ठिकाणी आपण तपासणी पण करतोय प्रत्येक बॅच ची तपासणी आपल्याकडून माझी शेतकरीला तीन चार गोष्टीची विनंती आहे आव्हान आहे ते मी आपल्याला आता सांगतो नंबर एक कुठल्याही अफवा तुम्ही स्वतः तयार करू नका आणि अफवाचे बली पण पर कुठलेही प्रकारची स्टॉकची अडचण कुठेही कुठलीही शंका आली प्लीज फोन करा प्लीज विचारा आपण इमिडिएट तुम्हाला टीम पाठवतो तालुकाने निहाय टीम नोंदवण्यात आलेली नंबर दोन बफर स्टॉकची पण मी आज जाऊन तपासणी करून आलो बफर स्टॉक पुरेशा संख्यामध्ये आपल्याकडून नंबर दोन सगळे कापसाचे शेतकरीला माझी विनंती आहे की आपण खडधान्य पण लावा त्याच्यामध्ये दालची पेरणी आपण करा त्याचे भरपूर फायदे आहेत दोन तीन फायदे मी आता है या सांगतो नंबर एक की तुमच्याकडे नायट्रोजन फिक्सेशन ले, ले, लेग्युमिनस प्लांट असल्यामुळे आता मराठी शब्द काय तुम्ही शोधून घ्या लेग्युमिनस प्लांट असल्यामुळे त्या ठिकाणी नायट्रोजन फिक्सेशन आपोआप सुधारत तुम्हाला जे लागणारे खतची संख्या आहे ते कमी होणार मात्र आहे ते कमी होणार नंबर दोन आपला जो कापूसच्या उत्पादकता आहे ते सुधारत नंबर तीन आपल्या कापूसाच्या क्वालिटी दिसून येते परंतु त्याच्यामध्ये इतर प्रकारचे एग्रिकल्चरल प्रॅक्टिसेस पण तुम्हाला सोबत नंबर आपल्याला डी म्हणजे जो वीड वगैरे येतो वगैरे जो लागणार आहे त्याच्या प्रमाण कमी होतो किंवा तुम्ही वीड साठी जागा ओपन स्पेस ओळखतो हो ठीक आहे नंबर चार याच्यामध्ये लागणारे लेबर आणि इतर गोष्टीचा खर्च पण तुम्हाला कमी होतो नंबर चार तुमची इन्कम सेक्युरिटी याच्यामुळे सुधारतो यदी कापसाला भाव नाही मिळाला होता तो दारूच्या चांगली भाव चांगला इन्कम सेक्युरिटी सुधारतो या चार गोष्टी आणि पाचवी गोष्टी आपण किसान क्रेडिट कार्ड मध्ये स्केल ऑफ फायनान्स वाढवलेला आहे स्केल ऑफ फायनान्स पंचवीस टक्के वाढलाय सगळ्या पिकासाठी कापूस आणि केळीसाठी दहा टक्क्यांनी वाढ झाली तो सगळ्या लोकांनी आपलं किसान क्रेडिट कार्ड आयदर वगैरे बंद असेल तर त्याला रिस्ट्रक्चरिंग करून चालू करून घ्यावं आणि अगर घेतला नसेल तर प्लीज घेऊन टाका किसान क्रेडिट कार्ड या आपला अधिकार आहे आपला कर्ज आहे या, कर या आपण तुम्हाला तयार करून दिलेलं ट्वेंटी पर्सेंट या जिल्ह्यामध्ये स्केल ऑफ फायनान्स आपण वाढवतो या करेक्शन होता म्हणजे हे निर्णय म्हणजे आधी झाला होता याची प्रसिद्धी पण पर, होती परंतु आठवण मी आता करू नये ठीक आहे हे पाच गोष्टी मी सगळ्या शेतकरीला जरासं आवाहन करतो आणि हवामान खात्याची अंदाज बघून आपण पेरणी करावा पूर्व पेरणी कृपा करून करू येवारी म्हणजे वेळेवर प्रयत्न करा फ्री नंबर काय